अनंत चतुर्दशीच्या औचित्याने नांदेड शहरभरात गणेश भक्त मंडळांतर्फे विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर माजी उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने शहरातील राज कॉर्नर येथे भव्य महाप्रसाद वितरणाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत भक्तिभावाने गणरायाचे स्मरण केले. शहरातील अनेक गणेश मंडळांनीही या महाप्रसादाचे आयोजन करीत श्रद्धाळूंची सेवा करण्याचा संकल्प जपला. यावर्षी राज्यभरात आणि परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्वसामान्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या पार्श्वभूमीवर समाजातील प्रत्येक घटकाला दिलासा मिळावा, सर्वत्र शांती, समृद्धी आणि समाधान नांदावे यासाठी विशेष प्रार्थना करून गणरायाच्या चरणी साकडे घालण्यात आले. महाप्रसाद वितरणामुळे परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. श्रद्धाळूंनी एकत्र येत समाजात ऐक्य, बंधुभाव आणि भक्तिभावाची भावना दृढ केली.
अनंत चतुर्दशी निमित्त सर्व भाविक भक्ताचे स्वागत करून त्यांना महाप्रसादाचा वाटप चालू आहे. तरी आपल्यामार्फत सर्व भाविक भक्तांना अशी विनंती करतो की सर्वांनी महाप्रसाद घेऊनच जावा व सर्व गणेश भक्तांचे इथं स्वागत करण्यात येत आहे. आपले स्वागतही घेऊन आपण गणेश विसर्जनास पुढे जावे असे आपल्याला सर्वांना विनंती करतो.
आज आमचे मित्र सतीश देशमुख यांनी त्यांच्या प्रभागाच्या वतीने नांदेड नगरीतील सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचं आयोजन इथे केलेले आहे. येथील सर्व भक्तांना मी आपल्यामार्फत विनंती करतो की महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण शांततेमध्ये विसर्जन करावे व सर्व गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.